नमस्कार. खरंच प्रेम आंधळं असतं असं म्हणतात ते काही खोटं नाही. प्रेमापुढं माणूस संपूर्णपणे आंधळा होतो. धबधब्यावर जाऊन तरुण करत होता प्रेयसीला प्रपोज, पण तेवढ्यात अचानक काय झालं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या प्रेयसीला खुश करण्यासाठी अनेक तरुण खूपच वेगवेगळे फंडे वापरतात, भले त्यासाठी काहीही करायला लागो. प्रेमापुढे कोणालाच काही दिसत नाही, पण काही वेळेला मात्र प्रेम बाजूलाच राहतं आणि जो सगळा खटाटोप केलेला असतो तो सगळ्या आपल्या जीवावर बेततो. सध्या पावसाचे दिवस असून अनेक लोक धबधबा, धरण, गडकिल्ले अशा पर्यटन स्थळांना भेट देतात. पण अशा ठिकाणी जाऊन अनेक लोक फोटो किंवा व्हिडिओ काढत असतात. पण जेव्हा आपण असं काहीतरी करतो तेव्हा आपण आपला जीव धोक्यात घालत असतो. असे अपघात तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतीलच. सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण आहे जो त्याच्या प्रेयसीला धबधब्यावर घेऊन तिथे प्रपोज करताना दिसत आहे. मात्र प्रपोज करत असताना तरुणाच्या हातातील अंगठी दरीत पडते आणि ती अंगठी वाचवण्याच्या नादात त्याचाही तोल जातो आणि तोही घसरतो आणि दरीत पडतो. हा व्हिडिओ नक्की कोणत्या ठिकाणचा आहे हे माहीत नाही, मात्र हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या काळजाचं पाणी पाणी झालं असणार हे मात्र नक्कीच.